आज आपण इथे ना मस्तपैकी चमचमीत पावभाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. खरं तर पावभाजी खूप सोपी रेसिपी आहे, पण आहे ना आज आपण इथं अगदी हॉटेलमध्ये जशी पावभाजी बनवतात ना, येस, ती पावभाजी आज आपण घरच्या घरी बनवणार आहोत आणि अगदी कमीत कमी वेळामध्ये झटपट अशी ही पावभाजी बनवणार आहोत. त्याचबरोबर आहे ना हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा, कारण यामध्ये मी अशी पद्धत सांगितलेली आहे की तुमची पावभाजी सुद्धा आहे ना अगदी हॉटेलमध्ये जशी बनवताना येस तशीच ही पावभाजी चवीला लागणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका आणि माझ्या चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. नमस्कार, Krishna's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे आणि आज आपण इथे बनवणार आहोत रेस्टॉरंट स्टाईल पावभाजी. तर पावभाजी बनवण्यासाठी ना इथं साहित्य काय घेतलेले आहे ते पाहूया. तर साहित्यामध्ये मी इथं घेतलेले आहे साधारणतः पाच ते सहा बटाटे. हे बटाटे मी उकडून घेतलेले आहेत आणि पूर्णपणे थंड करून घेतलेले आहेत. त्यानंतर इथं मी फ्लॉवर घेतलेला आहे. हे बघा, एक कप फ्लॉवर आहे हा. हा फ्लॉवर सुद्धा ना मी हळद आणि मीठ पाण्यात टाकून शिजवून घेतलेला आहे. फ्लॉवर हा नेहमी सेपरेट शिजवावा, कारण फ्लॉवरचा जो वास असतो ना तो इतर भाज्यांना लागतो आणि त्यामुळे पावभाजी आपली खराब बनते. त्यामुळे फ्लॉवर हा सेपरेट शिजवून घ्यायचा आहे. ही झाली पहिली टीप. फ्लॉवर शिजवून घेतल्यानंतर इथं मी मटार घेतलेले आहेत, त्याचबरोबर शिमला मिरची घेतलेली आहे. मटार सुद्धा मी शिजवून घेतलेले आहे. शिजवलेलं इथं अर्ध बीट घेतलेलं आहे आणि एक गाजर तेही मी इथं शिजवून घेतलेलं आहे. त्याचबरोबर आहे ना इथं मी तीन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. अगदी बारीक चिरायचे आहेत आपल्याला, खूप जास्त मोठे नाही. सोबतच इथं दोन टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे. दोन टेबलस्पून इथं मी आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे. एक टीस्पून इथं मी कसुरी मेथी घेतलेली आहे. चवीपुरतं मीठ, पावभाजी मसाला दोन चमचे, एक चमचा मी इथं काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. त्याचबरोबर इथं एक चमचा मी घेतलेला आहे धने पावडर म्हणजे एक टीस्पून आणि अर्धा टीस्पून मी इथं हळद घेतलेली आहे. साहित्याचे प्रमाण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. आता आहे ना पावभाजी बनवण्यासाठी इथे मी गॅसवरती कढई आधीच गरम करायला ठेवली होती. कढई चांगली गरम झाल्यानंतर यात मी बटर ऍड केलेलं आहे आणि त्यानंतर एक टेबलस्पून मी तेल ऍड करणार आहे. तर जेव्हा रेस्टॉरंटमध्ये भाजी बनवतात ना तेव्हा बटर आणि तेलात असं बनवतात. तुम्हाला बटर नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता आणि नुसतं तेल ऍड करू शकता. बटर आणि तेल मध्यम गॅसवरती चांगलं तापल्यानंतर मी यात कांदा ऍड करणार आहे आणि हा कांदा आपल्याला छान तांबूस रंग येईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. या स्टेजला गॅसची फ्लेम ही अगदी मंद करायची आहे. मंद गॅसवरती जेवढा हा कांदा चांगला शिजला जाईल ना तेवढे पावभाजीची चव आहे ना अप्रतिम बनणार आहे. येस, तर हे बघा इथे कांदा छान पचला गेलेला आहे, छान त्याला तांबूस रंग आलेला आहे आणि छान मऊसूतही झालेला आहे. आता आहे ना कांदा चांगला भाजल्यानंतर यात मी ऍड करणार आहे बारीक कट केलेली सिमला मिरची. तर सिमला मिरची मी शिजवून नाही घेतलेली, ती आपल्याला अशीच कच्ची बारीक कट करून नंतर आहे ना या कांद्याबरोबर चांगली परतून घ्यायची आहे. यामुळे पावभाजीची चव अजून वाढते. ही आहे टिप नंबर दोन. शिमला मिरची चांगली परतल्यानंतर यात मी ॲड केलेला आहे आलं लसूण पेस्ट. एक ते दीड टेबलस्पून मी आलं लसणाची पेस्ट ॲड केलेली आहे आणि आलं लसणाची पेस्ट सुद्धा आहे ना त्याचा संपूर्ण कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे. तर हे बघा, एखाद मिनिटभर मी आलं लसणाची पेस्ट इथे छान परतून घेतलेली आहे आणि याचा संपूर्ण कच्चा वास निघून गेलेला आहे. त्यानंतर मी यात ॲड करणार आहे बारीक कट केलेला टोमॅटो. आता हा टोमॅटो जो आहे ना हा आपल्याला छान मौसूद शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी ना एक दोन तीन मिनिटं टोमॅटो चांगला परतून घेतल्यानंतर हा टोमॅटो आपण साधारणतः एक सात आठ मिनिटे ना छान झाकून ठेवून देणार आहोत. वाफेवरती टोमॅटो छान मौसूद शिजला पाहिजे. तिथं साधारणतः एक आठ मिनिट झालेले आहेत आणि हे बघा टोमॅटो छान मौसूद शिजलेला आहे. तुम्ही बघू शकता. आपण आहे ना चमच्याने तो टोमॅटो असा दाबला ना तर छान तो असा दाबला जातो. याचा अर्थ असा की टोमॅटो मौसूद शिजलेला आहे. बरं, आता टोमॅटो ज्यावेळेस आपण यात ॲड केला तेव्हा टोमॅटोच्या सगळ्या बिया मी काढून टाकल्या होत्या. बिया काढून टाकणं फार गरजेचं आहे, त्यामुळे जर बिया टाकल्या ना तर पावभाजी थोडी आंबट होईल. आता आहे ना यात उकडलेला बटाटा मी ॲड केलेला आहे आणि बटाटा छान परतून घेतल्यानंतर त्यातच मी ॲड केलेला आहे एक टेबलस्पून काश्मीरी लाल मिर्च पावडर, एक ते दीड टेबलस्पून आहे, दोन चमचे सॉरी दोन टेबलस्पून पावभाजी मसाला, अर्धा टीस्पून हळद आणि त्यानंतर धने पावडर ॲड केलेली आहे. आणि हे सगळे मसाले आपल्याला यात छान मिक्स करून घ्यायचे आहेत. तर आता हे मसाले ना तुम्ही जेव्हा कांदा टोमॅटो आपण परतून घेतो ना तेव्हाही ॲड केले तरी चालतात किंवा असेही ॲड करा, काही फरक पडत नाही, खूप छान चव येते पावभाजीची. आता आहे ना मसाले सगळे छान मिक्स करून घ्यायचे आणि बटाटा सुद्धा आहे ना चमच्याने छान मॅश करून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्या ज्या शिजवलेल्या आपण भाज्या घेतल्या होत्या ना, जसं की गाजर, बीट आणि फ्लॉवर, त्याचबरोबर मटार, वाटाणे म्हणतात ह्याला मराठीमध्ये, आणि हे छान आहे ना सगळं आता आहे ना ॲड करायचं आहे यात आणि छान सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर एक दोन तीन मिनिटं मग बारीक गॅसवरती ना आपण हे जे सगळ्या भाज्या ॲड केल्या होत्या ना हे छान परतून घेणार आहोत. आणि त्यानंतर ना यात मी चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे आणि थोडीशी कसुरी मेथी. कसुरी मेथीमुळे ना मस्तच एक पावभाजीला स्मेलही छान येतो आणि चवही त्याची दुपटीने वाढते. आता आहे ना हे बघा हे सगळं आहे ना छान मिक्स केल्यानंतर यात मी घालणार आहे साधारणतः एक वाटी गरम पाणी. गरम पाणी यासाठी घालायचं आहे कारण आपण पावभाजी जेव्हा मॅशरच्या साहाय्याने मॅश करतो ना तेव्हा गरम पाणी घातल्यामुळे ते पटकन इझिली मॅश होतं. येस, तर आता बघा गरम पाणी घातल्यानंतर इथं मॅशरच्या साहाय्याने ना मी हे छान मॅश करून घेणार आहे. आणि जसं जसं मला गरज पडेल ना तसं तसं थोडं थोडं गरम पाणी मी यात ॲड करून आहे ना ही भाजी जी आहे ना ती छान मॅश करून घेणार आहे. तर शक्यतो जेव्हा तुम्ही बाहेर पावभाजी खाता तेव्हा बघितलं असेल ती खूप बारीक असते, त्यामुळे हळूहळू लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून पावभाजीची ही भाजी ना ही मॅश करून घ्यायची आहे.
तर आता ही पावभाजी किती पातळ असते, ही पावभाजी ना खूप घट्टही नसते किंवा खूप पातळही नसते, मीडियम कन्सिस्टन्सी ती असते. त्यामुळे ना तुम्हाला त्याच्या थिकनेस कुठल्या पद्धतीचा हवा आहे त्या हिशोबाने तुम्ही यात पाणी घाला. तर इथे शक्यतो मी थोडंसं आहे ना पातळच होते, खूप जास्त घट्ट नाही, खूप पातळ नाही, अगदी मीडियम अशी पावभाजी आपल्याला ही पातळ ठेवायची आणि मॅशरच्या साहाय्याने ना छान मॅश करून घ्यायचे. बरं, आता इथे पावभाजी जर तुमची लवकर मॅश होत नसेल, भाज्या मॅश होत नसेल तर काय करा, एक दहा मिनिटं ह्या भाज्या वाफेवरती छान शि पर पुन्हा एकदा शिजू द्या, शिजू द्या पाणी घालून आणि मग त्यानंतर ना हळूहळू लागेल तसं पाणी घालून ही पावभाजी मॅश करून घ्या. तर हे बघा, इथे ना तुम्ही बघू शकता ही पावभाजी छान मॅश झालेली आहे आणि आपली ही पावभाजी रेडी झालेली आहे. एक सात आठ मिनिट ह्याला छान उकळी आलेली आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त अशी ही पावभाजी रेडी झालेली आहे. आता आहे ना सगळ्यात शेवटी यात आपण ॲड करणार आहोत ते म्हणजे भरपूर कोथिंबीर. जर तुम्हाला कोथिंबीर इथे नसेल आवडेल तर तुम्ही स्किप करू शकता, पण कोथिंबीरशिवाय कुठलाही पदार्थ आहे ना मला अपूर्णच वाटतो, त्यामुळे मी सगळ्यात शेवटी कोथिंबीर ॲड केलेली आहे. आणि ही जी भाजी आहे, येस, ही भाजी याला एक उकळी येऊ देणार आहोत आपण आणि मग आपली ही पावभाजी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. आता ही पावभाजी रेडी झालेली आहे, पण पावभाजीबरोबर खाण्यासाठी आपल्याला पावही लागणार आहे. सो पाव आपल्याला भाजून घ्यायचे आहे. त्यासाठी मी काय केले, एक पॅन आधीच गरम करायला ठेवला होता गॅसवर, त्यात एक चमचा बटर ॲड केलेला आहे, किंचितसा पावभाजी मसाला आणि थोडीशी कोथिंबीर ॲड केलेली आहे. आणि आता यात आहे ना मी हे पाव छान भाजून घेणार आहे. तर तुम्हाला जर बटर जास्त आवडत असेल खाण्यासाठी तर तुम्ही भरपूर बटर घालून हे पाव बटरमध्ये छान भाजून घ्या. आणि हे बघा, मी इथं हे पावही भाजून घेतलेले आहेत. मस्तपैकी अशी ही ना चमचमीत रेस्टॉरंट स्टाईल आहे ना पावभाजी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. रंग पहा, टेक्स्चर पहा, सुरेख आलेला आहे. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि ही रेसिपी आहे ना नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही आवडेल. आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपीसाठी आपण परत एकदा भेटूया. तोपर्यंत खात रहा, आनंदी रहा आणि सेफ रहा. धन्यवाद.